नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. चिंचपाडा गावातून रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर हा दुरुस्तीच्या नावाखाली नेहमी बंद करण्यात येत असतो. या दरम्यान आजूबाजूच्या सर्वच पाड्यांना, रुग्णांना, विद्यार्थ्यांना मानसिक ताण सहन करावा लागतो. क्रमांक चौऱ्याहत्तर रेल्वे गेटचा प्रश्न हा गावकऱ्यांचाच नाही तर संपूर्ण नवापूर तालुक्याशी जोडणारा महामार्ग आहे. हा नॅशनल क्रमांक सहाचा गुजरातशी जोडला जाणारा एकमेव मोठा महामार्ग आहे आणि याच महामार्गावर हे चिंचपाडा गावाचे चौऱ्याहत्तर क्रमांक रेल्वे गेट आहे. हे रेल्वे गेट वर्षानुवर्ष सुधारणेच्या नावाखाली लोकांना मानसिक ताण देत असतो, परंतु या रेल्वे गेटची किंवा या रस्त्याची कधीच सुधारणा झाली नाही. अत्यंत निकृष्ट दर्जेचे काम हे रेल्वे प्रशासन या गेटवर करत असते. या प्रश्नावर प्रशासनाने कधीच उपाययोजना केल्या नाही आणि वारंवार या गोष्टीची उपाययोजना व्हावी म्हणून ग्रामस्थ दहा नोव्हेंबरला शांततापूर्वक आंदोलन करणार आहे. तरी सर्व बांधवांनी उपस्थित असावी ही नम्र विनंती करते. प्रांत अधिकारी अंजली शर्मा यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्या दरम्यान चिंचपाडा गावाचे सरपंच राहुल रमेश वसावे यांनी निवेदन देत रेल्वे गेटचे काम उच्च दर्जाचे व लवकरात लवकर पूर्ण करावे असे निवेदन देण्यात आले आहे. या दरम्यान ललिताताई वसावे, राजू गोमा वसावे, शायर तेली, मनीष अग्रवाल इत्यादी गावकऱ्यांसह उपस्थित होते. आपल्या समस्याचे निराकरण आपणच सर्वांनी मिळूनच होणार. दहा नोव्हेंबर सोमवार रोजी चिंचपाडा रेल्वे गेट येथे उपस्थित असावे ही नम्र विनंती करते. S K news Navapur. नमस्कार.